23 आणि 24 मी बिग बॉसमधनं बाहेर आल्यापासूनची माझी जर्नी ते आत्तापर्यंत मी खूप अप्स अँड डाऊन्स पाहिले, एक्स्ट्रीमली डाऊन सुद्धा पाहिले आणि तरी सुद्धा न खचता, न पडता आणि न गिवअप करता जेव्हा मी पुन्हा एकदा उभी राहते तेव्हा मला असं वाटतं की yes Apurva, you deserve it, you are the best. Personal losses झाल्यानंतर सुद्धा तेवढ्याच ताकदीने स्क्रीन समोर उभं राहून एखादं कॅरेक्टर पूर्णपणे अटेन्शननी करणं याच्यासाठी खूप मोठा जिगरा लागतो आणि I think I have that and I am proud of it. मी अंड सुद्धा खात नाही, सो मी कम्प्लिटली नॉनव्हेज सोडलंय आणि हे मला माहीत नव्हतं की मी करू शकेन का, but it's been almost a year now.
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आता माझ्यासोबत जी अभिनेत्री आहे म्हणजे मालिका विश्वांमध्ये लोकप्रिय आहे, तिचं वैविध्यपूर्ण काम तुम्ही बघितलंय, apurva nemlekar आहे माझ्यासोबत. कशी अपूर्वा, खूप सुंदर दिसतेय.
मस्त, as usual. Thank you so much.
हो, खूप. आपण मला वाटतं दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा भेटतोय स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि खूप छान वाटतं तुला भेटून कायमच.
Yes, definitely.
पण या सगळ्या बघ ना, केवढी केवढी कलाकार मंडळी आहेत, काय वाटतं काय कशा पद्धतीचे
अर्धी मराठी इंडस्ट्री इथेच आहे आज. <laughs>
हे अशा पद्धतीचं गेट टुगेदर मला वाटतं या मालिकेच्या निमित्तानं आणि या वाहिनीसोबत आल्यापासून होत आहे.
येस, हो ना, नक्कीच. म्हणजे ज्या कलाकारांवर आतापर्यंत काम केलंय तेही इथे आहेत, ज्यांच्याबरोबर करून कधीच काम केलेलं नाहीये तेही आहेत आणि इतका वेळ आत्ता मिळालाय, इतकं मला नाही वाटत कधी मला इतर वेळेला सेटवरती मिळतो. सो इतकं निवांतपणे गप्पा मारता आल्या सगळ्यांच्या आणि it is such a nice get together. खूप मजा आली मला. म्हणजे अजून सोहळा सुरू व्हायचा आहे तर आधीच एवढी गंमत आली तर पुढे अजून सगळ्यांचे परफॉर्मन्सेस बघायचे आणि अवॉर्ड्स बघायचे, परत काही बघायचंय, तर मजा येणार आहे.
आणि तुझं कॅरेक्टर ज्या पद्धतीने पुढे जात आहे मालिकेमध्ये, तर त्याच्यानंतर काय प्रतिक्रिया येत आहेत? कारण त्याच्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे टप्पे आम्ही बघतोय तुझ्या कॅरेक्टर.
सध्या तरी आत्ता मला लोक savani म्हणून हाक मारू लागले, त्याच्यावरतीच मला खूप आनंद मिळालाय. कारण आधीचा ठसा जो उमटवलाय त्याला आपल्याला थोडंसं बाजूला करून नव्या भूमिकेत शिरल्यानंतर savani सुद्धा तितकीच लोकांच्या मनात घर करेल अशी मी अपेक्षा घेऊन ही मालिका सुरू केली आहे. आणि आता अवघे फक्त 150च एपिसोड झालेले आहेत, पण तरी सुद्धा लोक आता जेव्हा savani म्हणतात तेव्हा मला खूप खूप बरं वाटतं. आणि आजच्या सोहळ्यात ऑफकोर्स काही लोक खूप म्हणतात मला असं की अरे राग येतो ना तुझा, तर हे जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मला खरी गंमत वाटते की येस, this is माझ्या कामाची पावती जी मला इथे मिळते आहे.
आणि तुझं शायरी प्रेम आम्ही सोशल मीडियावर बघतोय फार.
Thank you for
तुला तुझे कलागुण आम्ही नेहमी बघत असतो, त्यामुळे ते आमचं लक्ष असतं कायम. सो काय शायरी वगैरे, प्रेमात वगैरे?
बाबा आत्ता इथे नाही ग, प्रेमात वगैरे नाही नाही, प्रेमात नाही.
नाही, विचारते मी हे प्रेम
प्रेमात पडले तर तुला नक्की सांगेन. <laughs> स्वतःच्या मी कायमच असते, त्याच्यामुळेच तर मी आतापर्यंत टिकले.
स्वतःच्या अगं. राईट. पण मला सांग ना की आपण एक म्हणतो ना की आपण इतरांचं कौतुक करत असतो, पण आपल्याला स्वतःबद्दलच्या ही गोष्टी काही असतात ते आवडतात की ही जी गोष्ट आहे ना ती प्रभावित करणारी आहे. तुला काय वाटतं apurva nemlekar ही गोष्ट आहे जी तुला स्वतःला स्वतःबद्दलची आवडते?
So wow, this is an very interesting question. म्हणजे मला आजतागायत असा प्रश्न कोणी विचारलेला नाही आणि I am really impressed with this question. पण मी तुला सांगते की अशी फार कमी वेळा कोणी मला संधी मिळते जेव्हा मी स्वतःला अप्रिशिएट करते. सो मी म्हणेन की आता 2024 जर आपण बघितलं आणि अगदी 2023 मागचं वर्ष आणि आत्ताच, आता तर हार्डली सुरू होऊन काही महिने झाले. सो आपण 23पासून बघू, जर 23 आणि 24 मी बिग बॉसमधनं बाहेर आल्यापासूनची माझी जर्नी ते आत्तापर्यंत मी खूप अप्स अँड डाऊन्स पाहिले, एक्स्ट्रीमली डाऊन सुद्धा पाहिले आणि तरी सुद्धा न खचता, न पडता आणि न गिवअप करता जेव्हा मी पुन्हा एकदा उभी राहते तेव्हा मला असं वाटतं की yes Apurva, you deserve it, you are the best. आणि हे फार कमी लोकांना जमत असेल, पण पर्सनल लॉसेस झाल्यानंतर सुद्धा तेवढ्याच ताकदीने स्क्रीन समोर उभं राहून एखादं कॅरेक्टर पूर्णपणे अटेन्शननी करणं याच्यासाठी खूप मोठा जिगरा लागतो आणि I think I have that and I am proud of it.
आणि तू कमाल करतेस ते काम. <laughs> पण अपूर्वा, जर मी विचारलं अशा कोणत्या गोष्टी आहेत तू आयुष्यात कधीच करणार नाही, अशा 2-3 गोष्टी असतील की आपण या वाटायला कधीच जाणार नाही किंवा या या गोष्टी मी कधीच करणार नाही, तर अशा गोष्टी आहेत काही?
Of course आहेत की मला सुट्टा ते नाही का सट्टेबाजी आणि असे सगळे ॲप्स आहेत त्याचे काही काही कधी बरेचदा असे येतात की तुम्ही हे प्रमोट कराल का, किंवा कधी कधी अल्कोहोलसाठी ॲड्स आजकाल तुम्ही इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावरती आमच्याबरोबर कोलॅब कराल का. सो मी या सगळ्या गोष्टींना कधीच प्रमोट नाही करणार फॉर शुअर ॲज अपूर्वा, की मला कुठल्याच ॲडिक्शन्सना प्रमोट करायचं नाही आहे. दुसरं मी कधीच नाही करणार त्यातलं असं असेल की खोटं नाही बोलणार. मला नाही आवडत खोटं बोलायला आणि मी कधीच खोटं नाही बोलत. सो इदर मी तुमची खूप छान मैत्रीण असू शकते किंवा मी डेफिनेटली वैरी होऊ शकते. अधेमध्ये काही नसतं. It's either white or either black, there is no grey.
Extreme मध्ये सगळ्या गोष्टी.
Extreme extreme, सगळं एक्स्ट्रीम आहे माझं.
पण अशा कोणत्या गोष्टी ज्या तुला करून पाहायच्या, अशा 3-4 गोष्टी जर मला सांगितलं तुला आयुष्यात एकदा तरी ते गोष्ट करून पाहायची?
करून पाहायच्या आहेत. सी, मला हे आधी माहीत नव्हतं की हे मला कितपत जमेल. त्यातलं तू करून पाहायच्यात म्हणजे त्यातलं मी एक केलंय ऑलरेडी. सो प्रेक्षकांना माहिती असेल की माझं नॉनव्हेजवरती प्रचंड प्रेम आहे आणि बिग बॉसमध्ये मी रडले सुद्धा आहे, त्यातनंही कळलेलं आहे. मी माझ्या सोशल मीडियावर जे मला फॉलो करत असतील त्यांनी पाहिलं असेल की मी वेगवेगळ्या रेस्टॉरंट्सला जाऊन नॉनव्हेज डिश ट्राय केली आहे. सो मला असं वाटायचं की मी कधीतरी आयुष्यात कम्प्लिटली नॉनव्हेज सोडू शकेन का. आत्ता मी नामदान घेतलंय आणि मी अंड सुद्धा खात नाही. सो मी कम्प्लिटली नॉनव्हेज सोडलंय आणि हे मला माहीत नव्हतं की हे मी करू शकेन का, but it's been almost a year now आणि आता मी आयुष्यात पुन्हा कधी नॉनव्हेज खाणार नाही. सो मला ह्याच्यात नाही हेच सांगायचं पुन्हा एकदा की I am really extremist. जर मी ठरवलं तर मी ठरवते आणि मग ते मी पूर्ण करूनच दाखवते. There is no going back or U turn. नाही.
पण हे करणं खूप महत्वाची, म्हणजे खूप डिफिकल्ट गोष्ट आहे, कठीण गोष्ट आहे जी तू करतेस. तू इतकी छान नटून थटून आली आहेस, मला वाटतं सगळ्यांना भेट, छान फोटोशूट वगैरे कर, एन्जॉय कर आजचा सोहळा, कारण आजचा दिवस तुम्हा सगळ्या कलाकारांचा आहे.
Yes, thank you, thank you so much.
Enjoy enjoy the show. Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.